इथे पार्थ काव्याला बेडवर झोपून द्यायला नाही म्हणत असतो, कारण की तो म्हणत असतो मी खाली झोपू शकत नाही असं पार्थ इथे काव्याला सांगत असतो. काव्या म्हणते इतके दिवस मी सहन केलं, मी खाली झोपत होते, आता माझी पाठ दुखते आहे, त्यामुळे मी आजचा वरती झोपणार आहे. काय आहे, आपण इथे ॲडजस्टमेंट करायला पाहिजे, आपण एका रूममध्ये राहतो म्हणजे आपण काहीतरी ॲडजस्टमेंट केली पाहिजे. इकडे जीवा आणि नंदिनीचं तेच असतं. तर जीवा इथे नंदिनीला खाली झोप म्हणत असतो, पण नंदिनी ऐकत नाही. जीवा म्हणतो ए चकाचक बाई, आता माझ्या बेडवरून खाली उतरायचं आहे. इतके दिवस मी तुझं सगळी मनमानी ऐकून घेतली, इतके दिवस तू वरती झोपत होती, ए चल चल उतर खाली, ए चकाचक बाई, असं इथे जीवा नंदिनीला बोलत असतो. म्हणत असतो आता मात्र हा बेड माझा आहे, माझी रूम आहे, तर आता मी वरती झोपल्याशिवाय राहणार नाही, असं इथे जीवा नंदिनीला सांगत असतो. तर इथे जीवा म्हणतो की आपण हा प्रश्न एकमेकांसोबत बोलून सोडूया. तर इथे नंदिनी म्हणते काय करायचं ते करा, पण मी या बेडवरून खाली उतरणार नाही आणि एका बेडवर तर मी झोपू शकत नाही असं नंदिनी जीवाला सांगत असते. नाहीतर बघा मी मी काय करेन ते, असं दोघांमध्ये वाद चालू असतो. आणि मग इकडे पार्थ आणि काव्यामध्ये सुद्धा तोच वाद चालू असतो. तर काव्या म्हणते आपण काय एक रूम, आपण पार्थला समजवत असते की आपण एका रूममध्ये राहतो आणि आपण एकमेका रूम पण शेअर करतो, तर आपण बेड शेअर करूया. तर इथे पार्थ इथे काव्याला घाबरत असतो. तर काव्या म्हणते की आपण असं बेड शेअर करून काय लाईफ पार्टनर नाही होणार आहोत. तर इथे पार्थ म्हणत असतो मी एक दिवस तयार आहे तुमच्यासाठी, तुमची पाठ दुखत आहे म्हणून मी एक दिवस बेड द्यायला तयार आहे. मग इथे दोघंही इथे बोलत असतात. तर काव्या म्हणत असते की डोकं वापरा जरा, असं पार्थला सांगत असते. तर पार्थ इथे मग तयार होतो आणि इकडे नंदिनी आणि जीवा देखील एकमेकांसोबत बोलून हा प्रश्न मिटवत असतात. तर जीवा म्हणतो की आता मात्र आपण एक याच्यावर आयडिया काढूया. तर इथे नंदिनी म्हणते बस बस, पण याच्यात काही नियम अटी आहे त्या तुम्हाला मान्य कराव्या लागतील. आणि मग इथे तुम्हाला असं वाटत असेल की आपण असं एका बेडवर झोपून लाईफ पार्टनर होऊ, पण ते शक्य नाही. तर इथे जीवा देखील म्हणतो ते मलाही चालणार नाही, बघ आपण यातून काहीतरी मार्ग काढूया. एका बेडवर जर तू बाहेर गेली तर बाहेरच्या घरच्यांना संशय येईल, तर आपण एकाच बेडवर झोपूया, असं इथे दोघांची तयारी होते. आणि मग इथे जीवा आणि इथे काव्या आणि पार्थ दोघे ए बेडवर झोपण्यासाठी तयार होतात. तर इथे काव्या पार्थला सांगत असते आपण फ्रेंड होऊ शकतो. तर इथे पार्थ सांगत असतो की एका बेडवर झोपल्यावर तुमची झोप होणार नाही, मला घोरण्याची सवय आहे, ते जर तुम्हाला मंजूर असेल तर बघा. आणि मग आपण मी इकडे तोंड करून झोपेल, तुम्ही तिकडे तोंड करून झोपा, असं इथे काव्या पार्थला समजत असते. तर पार्थ म्हणत असतो की मला झोपेमध्ये जर तुम्हाला लात लागली तर तुम्ही परत म्हणाल. तर इथे काव्या म्हणते बघा माझी जर लात तुम्हाला लागेल तर माझे नखे खूप वाढलेली आहे, असं दोघांमध्ये वाद चालू होतात. इकडे जीवा आणि नंदिनीमध्ये तेच वाद चालू असतात. तर इथे जीवा आयडिया करतो की आपण आता इथे मध्ये काहीतरी ठेवूया आणि मग झोपूया. तर जेव्हा फाईल घेऊन येतो आणि मग फाईल ठेवायला जातो तर नंदी इथे जेव्हा म्हणतो ही बघ ही आयडिया आहे, फाईल ठेवून आपण दोघांमध्ये इथे अर्धा अर्धा बेड करूया. तर तितक्यात फाईल इथे पडतात आणि मग इकडे पार्थ आणि काव्या ऑपोजिट साईडला इथे झोपतात. तर पार्थ म्हण पार्थ पण म्हणतो ही फिसकरलेली मांजर खूप डेंजर आहे. आणि मग इथे दोघेही बेस्ट फ्रेंड होण्याची इथे तयारी करतात. मग पार्थ सांगत असतो की हे फक्त सहा महिने सहन करायचं आहे, सहा महिन्यानंतर नाही. तर मग इथे काव्या म्हणते ठीक आहे, मलाही माहीत आहे सहा महिने सहन करायचं आहे, सहा महिन्यासाठीच मी सांगत आहे. आपण एका रूममध्ये राहत आहोत तर रूममेट तर होऊ शकतो ना, तर मग आपण रूममेट होऊ शकतो तर एका एक बेड आपण वापरू शकतो असे इथे काव्या पार्थला सांगत असते. आणि इकडे जीवा आणि नंदिनी आणि मग दोघे इथे ब्लँकेटचा रोल करून इथे मध्ये टाकतात. आणि मग जीवा म्हणतो की आपण भांडत का बसलो आहे, आपण याच्यावर तर मार्ग काढू शकतो ना. मग दोघेही तयार होतात एका बेडवर झोपण्यासाठी. आणि मग नंदिनी म्हणते याच्यात माझ्या काही अटी आहे. तर नंदिनी त्या अटी सांगायला सुरुवात करते. तर इथे जीवा म्हणतो अगं बाई मला सगळ्या तुझ्या अटी मान्य आहे, आता मला झोप येत आहे आणि आता मला झोपू दे. आणि मग इकडे काव्या देखील इथे दोघेही एकाच बेडवर झोपतात. तर इथे नंदिनी आणि मालिनी काकू इथे बाहेर बसलेले असतात भाजी निवडत. तर इथे माल मालिनी नंदिनीला विचारत असते की एन तू जर तुमची पहिल्या ॲनिव्हर्सरीला तू जीवाला काय गिफ्ट देणार. मग इथे मालिनीला नंदिनीकडून ऐकायचं असतं तितक्यात. आणि मग काय भाजी करायची तिथे तयारी चालू असते. तर ती न मालिनी म्हणते आज मशरूम करायचा आहे. तर इथे नंदिनी म्हणते आपण तर मटर निवडत आहे. तेव्हा इथे मालिनी म्हणते आज तुझ्या बाबांनी मशरूमची फरमाईश केली आहे. तेव्हा इथे नंदिनी म्हणते तुम्ही बाबांना बाबांना तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे म्हणूनच तुम्ही हे विचारतात ना. तर मालिनी म्हणते हो. तर नंदिनी म्हणते खरंच तुम्ही किती ब्रश करत आहात, कालची डिनर डेट तुमची कशी झाली. मग इथे नंदिनी म्हणते आई तुमची आपण अशी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करू ना तर कायम तुमच्या लक्षात राहील अशी ॲनिव्हर्सरी तुमची आपण सेलिब्रेट करू. तर बाबांना आम्हा नंदिनी म्हणते माझी आई देखील असंच खोदून खोदून आम्हाला प्रश्न विचारायची की बाबांना काही गिफ्ट द्यायचं असलं तर तसंच. मग इथे मालिनीला खूप आनंद होतो. मालिनी मालिनी हसत असते. तर नंदिनी सांगते की बाबांना काय गिफ्ट द्यायचं हे नंदिनीकडून मालिनी जाणून घेते. आणि मग इथे जेव्हा नंदिनीला मग आठवतं की सहा महिन्यासाठीच आपण या घरात थांबणार आहोत तर आपण काकूंना काय सांगायचं असं नंदिनीच्या मनात विचारत होते. तितक्यात पिहू रडत शाळेतून येते आणि मग दोघीही पिहूला विचारत असतात की काय झालं म्हणून. इकडे मालिनी म्हणते की पिहूला काय झालं आहे हा विचार मालिनी करत असते. इकडे पार्थ बोलत असतो की आज सुट्टी भेटणार नाही आणि मग ऑफिसमध्ये सुट्टी मागत असतात. तर पार्थ म्हणतो अजिबात सुट्टी घ्यायची नाही, फ्रेंडशिप डे डेला कोणी सुट्टी घेत असतं का? तर इकडे काव्या ऐकत असते. काव्या म्हणते की ह्या बोक्याला नक्कीच ते मुलं आशीर्वाद देतील. तर इथे पार्थ म्हणतो की काय बोललात तुम्ही, मी ऐकलं आहे. तेव्हा नं इथे काव्या म्हणते मी काय बोलले? तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही काहीतरी बोललात हे मला ऐकायला आलं आहे. तेव्हा इथे काव्या सांगत असते की एक दिवस सुट्टी घेतल्याने काय बिघडत आहे? तर इथे पार्थ म्हणतो की तुम्ही तुमचा अभ्यास करा आणि फ्रेंश फ्रेंडशिप डेला कशाला सुट्टी? तर काव्या म्हणते खरंच मित्र कमवायला हवे. आणि मग इथे पार्थ म्हणतो की तुम्ही पण तुमचा मोबाईल उद्या बंदच करून ठेवा असं पार्थ काव्याला सांगत असतो. तेव्हा काव्या म्हणते मी तर आत्तापर्यंत तुम्हा मला तर वाटत नाही तुम्हाला क तुम्हाला मित्र असेल म्हणून. तेव्हा काव्या म्हणते तुमचा एकही मित्र नाही, माणसाला मित्र कमवता आले पाहिजे. तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही उद्या मोबाईल बंद करून ठेवा. तेव्हा काव्या म्हणते की एक दिवस मोबाईल जर चालू ठेवला आणि फ्रेंडसाठी एक दिवस दिल्याने काही बिघडत नाही असं काव्या सांगत असते. तर पार्थ इथं म्हणत असतो तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि हे फ्रेंडशिप वगैरे काही नसतं असं पार्थ काव्याला सांगत असतो. तर मैत्री पार्थ म्हणतो तुम्ही कधी जाणून घेतलं आहे का मला कोण मला माझा बेस्ट फ्रेंड कोण आहे ते? तर इथे पार्थ इथे काव्याला सांगत असतो. काव्या म्हणते काव्या म्हणते मी आत्तापर्यंत तुम्हाला कधी तुमच्या मित्राशी बोलताना बघितलेलं नाही. तर इथे पार्थ म्हणतो मला नाही मित्र, कारण की मी कुणाशी मैत्रीच केली नाही आहे. तर आई म्हणायची लग्न खरं नवरा बायकोच खरे एकमेकांचे मित्र असतात. तर इथे काव्याला वाईट वाटतं की पार्थ काव्या म्हणत असते की असं नसतं आणि असं काव्या सांगत असते तुम्ही देशमुख गप्प बसा असंही काव्या इथे पार्थला बोलत असते. तर पार्थ म्हणत असतो की नवरा बायको हे कधीच मित्र होत नाही. काव्या म्हणत असते असं कसं तुम्ही बोलू शकतात, असं होऊ शकतं मैत्री ही. काव्या म्हणते तुम्हाला काय करणार हो, मैत्री म्हणजे काय असते? तेव्हा पार्थ म्हणतो हे तर सोडून द्या, आपल्या नात्यामध्ये कधी मैत्री होऊ शकत नाही. आज मला समजलं आहे नवरा बायकोमध्ये केव्हा मैत्री होऊ शकत नाही. आई म्हणायची पण आईच्या बोलण्यावर मला कधी कधी वाटायचं मैत्री होऊ शकते, पण मैत्री कधीच होऊ शकत नाही असं पार्थ इथे काव्याला सांगत असतो. आपण आपलं नातं फक्त आता सहा महिन्यांचं.
हम्म.